नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिपच्या माध्यमातून आपण आज पेपर क्रमांक 1 गणित हा विषय स्कोरिंगचा आहे, त्याबद्दल संख्याज्ञान आणि त्यातील उपघटक आंतरराष्ट्रीय संख्या व रोमन संख्या हे अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत इयत्ता चौथीपर्यंत आपण संख्याज्ञान अभ्यासलेलं आहे. त्यामध्ये देवनागरी संख्या अभ्यासलेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय संख्या अभ्यासलेल्या आहेत. देवनागरी संख्या म्हणजे आपल्याला माहितीच आहे विद्यार्थी मित्रांनो, देवनागरी संख्या म्हणजे मराठीमध्ये ज्या संख्या लिहितात, अंक लिहितात, त्याला देवनागरी संख्या म्हणतात. आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे इंग्रजी अंक किंवा संख्या ज्या लिहितात त्याला आंतरराष्ट्रीय संख्या किंवा अंक असं म्हणतात. इयत्ता पाचवीला आपण पहिलाच टॉपिक आहे आपला रोमन संख्या. देवनागरी संख्या, आंतरराष्ट्रीय संख्या आणि रोमन संख्या हा भाग आपण या उपघटकामध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आपल्याला माहिती आहे. आपण या ठिकाणी थोडं पाहणार आहोत ते. आंतरराष्ट्रीय संख्या 0, 1, 2, 3, 4 आणि 5 याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणतात. देवनागरी संख्या चिन्ह आपल्याला माहितीच आहेत. देवनागरी संख्या 0, 1, 2, 3, 4, 5. आणि आता आपण स्कॉलरशिपच्या माध्यमातून रोमन संख्या अभ्यासणार आहोत. तर पहा, रोमन संख्या. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ज्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय संख्या आणि देवनागरी संख्या माहिती आहेत, त्याप्रमाणेच आपल्याला रोमन संख्या देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण या 1, 2, 3, 1, 2, 3, 4 हे वापरतात, त्याप्रमाणे रोमन संख्येमध्ये काय वापरतात हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, रोमन संख्येमध्ये इंग्रजी अक्षरमालेचा उपयोग होतो. इंग्रजी अक्षरमालेमधील काही अक्षरांचा वापर करून रोमन संख्या तयार होतात, रोमन अंक तयार होतात. त्यामध्ये प्रामुख्याने I, V, X, C, D, M या अक्षरांचा समावेश होतो. आता I, I म्हणजे 1, डबल I म्हणजे 2, Triple I 3, I V म्हणजे 4 आणि व्ही म्हणजे 5. पहा विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह, देवनागरी संख्या चिन्ह आणि रोमन संख्या चिन्ह. आता 1 ते 5 पर्यंत रोमन संख्या I, I म्हणजे 1, डबल I म्हणजे 2, ट्रिपल I म्हणजे 3, I V म्हणजे 4 आणि व्ही म्हणजे 5. आता आपल्याला महत्वाचा घटक याच्यामध्ये शिकायचा आहे रोमन संख्या. तर रोमन संख्या विद्यार्थी मित्रांनो आपल्या 1 ते 10 पर्यंत पाठ पाहिजे. तर 1 ते 10 पर्यंत रोमन संख्या सर्वप्रथम आपल्याला लिहावा लागतील. तर पहा, 1 ते 10 पर्यंत रोमन संख्या आपल्याला व्ही नंतर V I, V I I, V I I I, I X आणि एक्स. तर पहा, या ठिकाणी 10 पर्यंत, 10 या अंकापर्यंत रोमन संख्या आपण लिहिलेल्या आहेत. आता रोमन संख्येचे काही नियम आपल्याला माहिती पाहिजेत. I, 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 3 वेळा I, I V, V, V I, V I I, V I I I आणि I x आणि एक्स. तर विद्यार्थी मित्रांनो, रोमन संख्यामध्ये काही नियम आणि अटी खूप महत्वाच्या आहेत, त्या आपल्याला माहिती पाहिजेत. रोमन संख्येमध्ये आय व एक्स हे एका पुढे एक तीनच वेळा लिहिता येतात, 4 वेळा लिहिता येत नाहीत. आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह एका पुढे एक 3 वेळाच लिहिता येतात आणि एका पुढे एक 3 वेळा लिहिले तर त्यांची बेरीज केली जाते. उदाहरणार्थ या ठिकाणी आपण I I I एका पुढे एक असं 3 वेळा लिहिलेलं आहे बा, तर त्यांची बेरीज केलेली आहे. आय ची किंमत 1 आहे म्हणून 1 + 1 + 1 असे 3 वेळा जर 1 ची बेरीज केली तर आपलं 3 हे उत्तर येतं, म्हणून या ठिकाणी 3 वेळा आय घेतलेले आहेत. रोमन संख्येचा पहिला नियम आहे आपला आय किंवा एक्स एका पुढे एक 3 वेळा लिहिले जातात. दुसरा नियम आहे रोमन संख्येचा, आय व एक्स चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा तर लिहिले जातातच, परंतु रोमन संख्येच्या उजव्या बाजूला जर लहान संख्या असेल तर त्यांची बेरीज केली जाते. रोमन संख्येच्या उजव्या बाजूला उदाहरणार्थ बघा, हे VI आहेत. VI आहेत म्हणजे या ठिकाणी 5 अधिक 1 यांची बेरीज 6 होते. म्हणून या रोमन संख्येच्या उजव्या बाजूला लहान संख्या असेल तर त्यांची बेरीज केली जाते. त्याचप्रमाणे रोमन संख्येच्या डाव्या बाजूला लहान संख्या असते. रोमन संख्येच्या डाव्या बाजूला जर लहान संख्या असेल तर त्यांची वजाबाकी केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, ह्या x ची किंमत 10 आहे, मग I x तर 10 वजा 1 केले आपण तर या ठिकाणी 9 येतात. म्हणून रोमन संख्येचा दुसरा नियम आहे, रोमन संख्येच्या डाव्या बाजूला लहान संख्या असेल तर त्यांची वजाबाकी केली जाते. तर पहा, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आय हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे एकदाच लिहिता येते. आय हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे एकदाच लिहिता येते आपल्याला. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या रोमन संख्येवरती बेरीज, वजाबाकी, पदावली याप्रमाणे देखील प्रश्न असतात. तर रोमन संख्या हा घटक अभ्यासताना आपण प्रामुख्याने 1 ते 10 पर्यंत अंक आपल्याला माहिती पाहिजेत. ह्या 1 ते 10 पर्यंत अंकांची किंमत आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर आपल्याला अडचण या ठिकाणी येते. आता पहा, रोमन संख्यामध्ये रोमन संख्या शिकवताना त्यामध्ये गणित आणि स्कॉलरशिपला काही प्रश्न येतात. तर पहा, रोमन संख्या यामध्ये रोमन संख्या या घटकामध्ये आपल्याला 1 ते 10 पर्यंत ज्या संख्या येतातच, परंतु आपल्याला प्रामुख्याने विद्यार्थ्यांना जसं आपण रोमन संख्येचे काही नियम पाहिले त्याच्यामध्ये एक्स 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 हे 3 वेळा आपण 30 पर्यंत जाऊ शकतो आणि 1 ते 10 या रोमन संख्येचा वापर करून आपण 39 पर्यंत संख्या लिहू शकतो. परंतु 40 ही संख्या लिहिताना आपल्याला अडचण येते, कारण रोमन संख्येचे आपले काही नियम आहेत. I x हे जास्तीत जास्त एका पुढे एक 3 वेळाच वापरता येतात, म्हणून आपल्याला 40 ही संख्या लिहिताना अडचण येते. तर आपण 50 साठी काय रोमन संख्या वापरतो हे पाहिलं पाहिजे. तर पहा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये मी या ठिकाणी 50 लिहिलेले आहेत आणि त्यामध्ये 50 या ठिकाणी आपण एल ही संख्या वापरतो. मग आपल्याला 40 वापरायचे आहेत. जेव्हा 40 ही संख्या आपल्याला रोमन संख्यामध्ये वापरायची आहे त्या ठिकाणी एक्स एल ही संख्या आपल्याला प्रामुख्याने वापरावी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता 40 लिहिले आहेत, 41, 42, 50 पर्यंत लिहायला आपल्याला अडचण नाही. त्याचप्रमाणे 52, 53 लिहायला सुद्धा अडचण नाही. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मी 54 लिहिलेले आहेत आणि 54 लिहिताना आपण एल, I आणि व्ही ही संख्या जर लिहिली तर या ठिकाणी याची किंमत 54 ही होणार आहे. त्याप्रमाणे 60, 70, 80 पर्यंत आपल्याला अडचण नाही, 89 पर्यंत अडचण नाही, कारण या ठिकाणी 1 ते 10 पर्यंत अंकांचा वापर करून आपण 89 पर्यंत संख्या आता लिहिणार आहोत. त्यानंतर 90 ही संख्या लिहिताना आपल्याला अडचण येते, परंतु त्याआधी आपल्याला 100 या संख्येसाठी काय वापरतात हे देखील माहिती पाहिजे. म्हणून या ठिकाणी 100 या संख्येसाठी सी हा अंक वापरतो आपण. आणि मग आपल्याला माहिती आहे का जास्तीत जास्त एक्स हा 3 वेळाच लिहिता येतो. एल एक्स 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 वापरले तर आपण 80 ही संख्या लिहू शकतो, परंतु 90 ही संख्या लिहिताना आपल्याला अडचण येणार आहे. तर 90 ही संख्या लिहिताना आपण 100 मधून 10 वजा करायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक्स सी हे लिहिले तर याची किंमत 90 होणार आहे. आणि आता 100 पर्यंत या ठिकाणी आपण गेलेलो आहोत. तर पहा, या ठिकाणी 100 पर्यंत रोमन संख्या लिहायला आपल्याला आता अजिबात अडचण नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 100 पर्यंतच नाही तर आपल्याला प्रामुख्यानं 1000 पर्यंत रोमन संख्यांचं ज्ञान अवगत झालं पाहिजे, कारण त्याच्यावरती आपल्याला पदवलीसारखे प्रश्न विचारतात, बेरीज वजाबाकी यांसारखे प्रश्न विचारतात. तर पहा, जसं एक्स आणि आय एका पुढे एक 3 वेळा लिहितात, त्याचप्रमाणे रोमन संख्या या घटकामध्ये देखील सी एका पुढे एक 3 वेळा लिहिला जातो. म्हणून आता 1 ते 10 पर्यंतचे अंक आपण वापरणार आहोतच, परंतु सी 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 हे जर लिहिलं आपण तर 3 वेळा सी लिहिले तर 300 हे तयार होतात. आणि आपल्याला या ठिकाणी आता 400 साठी अडचण येणार आहे, परंतु त्याच्या आधी आपल्याला 500 साठी काय वापरतात हे माहिती पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, 500 साठी डी हा रोमन संख्येतला अंक वापरतात किंवा अक्षर वापरतात. आणि आपला नियम आहेच, रोमन संख्येच्या डाव्या बाजूला जर लहान संख्या लिहिली तर त्यांची वजाबाकी केली जाते. त्याप्रमाणेच 3च वेळा सी लिहिता येतात, म्हणून सी ची किंमत 100 आहे. तर डी वजा सी केले तर या ठिकाणी आपल्याला 400 हे उत्तर आपलं मिळू शकतं. म्हणून याचं सी डी याप्रमाणे आपण 400 ही किंमत लिहू शकतो. त्याचप्रमाणे पुढे 400, 500, 600, 500 साठी डी वापरलेला आहे आणि 3 वेळा सी वापरलं तर विद्यार्थी मित्रांनो 800 ही किंमत होणार आहे आपली. आपण 889 पर्यंत जाणार आहोत, 899 पर्यंत जाणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी पुन्हा 900 साठी अडचण येणार आहे, परंतु त्याच्या आधी 1000 साठी आपल्याला त्याची किंमत माहिती पाहिजे. तर 1000 साठी आपण यम वापरतो आणि आपल्या जुन्याच नियमाप्रमाणे 3च वेळा आपल्याला सी एका पुढे एक लिहिता येतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला आता 900 साठी सुद्धा सी एम ही संख्या चिन्ह वापरावी लागणार आहेत आणि 1000साठी आपण यम वापरलेला आहे. तर इयत्ता पाचवी स्कॉलरशिप मध्ये आपल्याला 1 ते 1000 पर्यंत रोमन संख्या माहिती पाहिजेत. तर याप्रमाणे 1 ते 1000 पर्यंत रोमन संख्या आपल्या माहिती असल्या तर आपल्याला पदावली असेल, बेरीज असेल, वजाबाकी असेल, हे गणित सोडवताना अडचण येणार नाही. रोमन संख्यामधले कोणतेही गणित या ठिकाणी परीक्षेला आले तर आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांच्या किमती त्यामध्ये टाकून द्याव्यात, म्हणजे आपल्याला आपलं गणित सोडवणं अतिशय सोपं जातं. तर या पद्धतीनं आज आपण रोमन संख्या आणि आंतरराष्ट्रीय संख्या या घटकावरती या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. तर सगळ्यांनी व्यवस्थित वहीमध्ये लिहून 1000 पर्यंत रोमन संख्या लिहिण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त सराव करा. आपल्याला यावरती प्रश्न विचारलेच जातात आणि आपलं ज्ञान अधिकाधिक वाढण्यासाठी आपण याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण गणिताचा पाया म्हणजे संख्याज्ञान आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पुढील घटक पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तोपर्यंत या घटकावरती आपण अभ्यास करा. धन्यवाद.